एक दारुडा एक मोबाईल व्यसनी, काय साम्य काय फरक? कोणाशीच देणं घेणं यालाही नाही त्यालाही नाही. कोणाच्याच जीवाची काळजी यालाही नाही त्यालाही नाही. रस्त्यावर कसंही जातंय, कुठं पण धडकतंय, हेही आणि तेही. डोकं कामातनं पूर्ण गेलंय याचंही आणि त्याचंही. शुद्धीमध्ये बघा, हाही नाही आणि तोही नाही. वर्तमानाचं भान, भविष्याची जाण यालाही नाही त्यालाही नाही. मग काय फरक आहे? पहिला मान्यच पूर्ण बाद आहे म्हणून तो जात्यात आहे. दुसरा अजून सुधारू शकतो, वेळ असल्यानं सुपात आहे. कविता वाचताय म्हणजे मोबाईल तुमच्या हातात आहे. आपल्यालाच ठरवायचं आहे आपलं भविष्य कशात आहे. आपल्यालाच ठरवायचं आहे आपलं भविष्य कशात आहे. धन्यवाद.